आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापुरात क्रिसमस उत्साहात साजरा. सोलापुरात कुमठा नाका परिसरातील बेथेल भवन येथे क्रिसमस उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या चर्चमध्ये गरीब असो अथवा श्रीमंत यांच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर प्रभू येशूच्या शिकवणाची झलक आज नाताळच्या निमित्ताने दिसून आले. कालपासून चर्च सजविण्यात आले. येशूची प्रार्थना व येशूचे प्रेम संदेश, विश्वकल्याण, लोकचळवळ, दया करुणाचा वापर करून जीवनातील प्रत्येक संघर्षातून विजयी प्राप्त करता येतो, याचे प्रेरणास्वरूप मार्गवचन शीला तोंडसे विशद करताना म्हणाल्या की.
शुभकामना, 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 शुभकामना. आज की शुभ घडी, हॅपी क्रिसमस, क्रिसमस, क्रिसमस. आज की शुभ घडी, हॅपी क्रिसमस, क्रिसमस, क्रिसमस. आज की शुभ घडी, happy Christmas, Christmas. May Lord bless you, may Lord bless you. Happy Christmas. बोला happy Christmas. Praise the Lord. Praise the Lord. टाळ्या वाजवूया आपण. Hallelujah. Happy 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 happy. बोला यीशु मसीह की, बोला यीशु मसीह की, बोला यीशु मसीह की, बोला यीशु मसीह की. हॅपी बर्थडे जीसस म्हणा. Happy birthday, happy birthday, happy birthday. Hallelujah. Hallelujah. Hosanna म्हणा. Hallelujah, hallelujah, hallelujah. Praise the Lord.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.